पुरता बोल. तर गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आहे शनिवार आणि गावातल्या पोरांचा प्लॅन झाला आहे की आज डायरेक्ट जाऊ आपण पालीला फार्म हाऊसला. तर आता फार्म हाऊसला निघलेलो आहे, कमलाकर काका न्यायला आलेला आहे मला. तर आता जाऊ आणि डायरेक्ट गाडीतच भेटू. तर गाईज, आता आपण गाडीत बसलेलो आहो. डायरेक्ट आपण फार्म हाऊसला जाऊ आणि तिथंच भेटू. आता थांबलो पेनवर स्वामी प्युअर व्हेज रेस्टॉरंट. बघूया आता या रेस्टॉरंटमध्ये काय काय भेटते खावाला. तर नाश्ताच करू काहीतरी, वडापाव बिडापाव खाऊ. काय या?
रसम रसम
नहीं है क्या? बस नहीं, जो अभी
हे
रसम.
मेरे को खाली भेज के रख।
रसम बघूया कसा लागतोय.
दो नहीं नहीं, अभी दो दो नहीं मिल रहे ना तेरे को, वही मेरे
कडक टेस्ट लागतोय.
हम्म तो भारी है।
एवढा मोठा वडापाव, बाबा बाबा.
हे तो आमचा व्लॉग बनवतो, व्हिडिओ व्लॉग.
गाईज, एवढा मोठा वडापाव पहिल्यांदाच बघलेला आहे. वडापाव असला एवढा एवढा वडा, पावाचे टिबल मोठा वडा आहे.
कौन करेगा?
चटण्या का एक दोन तीन चार पाच सहा सात सात प्रकारच्या चटण्या पण आहे त्याच्यात.
कौन करेगा? कौन आदमी है चालू करने के लिए?
आणि एक आठवी आहे, एक नववी आहे, त्याच्यासोबत एक दहावा मिरची आहे. एकच वडापाव झाला, डायरेक्ट पोट फुल. एक वडापाव पार्सल पण घेतला ते. आता
टिक्का लगाओ.
हॉटेलमधून जाता वेळी सगळ्यांचे बाबा एक टिक्का डे लावतात, बरोबर नाही?
हाँ, आ जाओ, पहले आपका लगाता हूँ, आ जाओ। हाँ, तेरा दीर्घायुष्मान भव। ये ले खा लो, पवन का प्रसाद है, खा लो। भगवान अच्छा कर्म दे। खा ले, आ जाओ, खा ले। पूर्णिमा के दिन हजार लुक आता है, हजार लुक डालता है।
हाँ, बोला.
<laughs> अमावस्या के दिन।
असं हॉटेल पहिल्यांदा कुठंच बघला नाही, पहिल्यांदाच बघले असं हॉटेल. जाता वेळी टिक्का पण लावतात भाई, एक नंबर. तर आता आपण फार्म हाऊसला पोहोचलेलो आहोत. जस्ट बघा पिशव्या पिशव्या घेतल्या त्या बघा.
शाबास. तर गाईज, कालची फायनलची मॅच तुम्ही बघितली असेल. फायनल झाली पाहिजे तर अशी तर रात्रभर एन्जॉय करून सगळ्यांना सकाळची उठलेली आहे. ती बघा, सगळी बाहेर पुला बसलेली आहे. आता सगळेजण जाणार राहून मी एक नाश्ता बिष्टा करून डायरेक्ट पाठी धबधबा हो. धबधबा जायच्या आधी आपण इथं पहिला क्रिकेट खेळतो, नंतर जाऊ तिकडं. आता आलो ना मी ग्राउंडवर बॅट बॉल खेळायला. बॉल घे. आय शपथ, ग्राउंड पासला मोठा आहे, दोन ग्राउंड आरामात बसतील इकडं. अरे अडवला कॅच काय येशील. आमचा खेळून झालेला आहे. आता सगळेजण मस्त की धबधबा पाहू, डायरेक्ट परत रूमवर जाऊ आपलं. पुरोहित धबधब्यावरचा प्लॅन वाटतं कॅन्सल झालाय. आता या डायरेक्ट उंबऱ्या पाण्याची. आवाज भाई एक नंबर आहे याचा.
इसके सिवा जाना कहाँ, जीना यहाँ मरना यहाँ.
खेळून बिलून झालेला आहे आमचा. तर सगळेजण चालून काय नदी होणे धबधबा वाटतं पुरं तिकडे चालून आता सगळी पब्लिक आपली निघलेली आहे. पाठशी पण आलेली आहेत वाटतं. डायरेक्ट तिथंच जाऊ आपण.
कडक रस्ता आहे.
धबधबा.
पाय बी सटकला डायरेक्ट खाली.
ए नीट आजची पाय सटा तर खाली रस्ता डायरेक्ट.
तो कोणलाच रस्ता नाही माहिती वाटतं. कंची आहे. चला रे खाली ऐंशी भेटलेले आहे आपल्याला. सत्तर टक्के रस्ता भेटलेले आहे. हे रे आता कंची आहे. चल ते साईडला ऐंशी पाणी येते. रस्ता कडक आहे. कसा पाहिजे रे? कोसाडा एक खाली येता का नाही पाठशी. सगळे जरा जंगल. भाई आता आपण पोहोचलेलो. आई शपथ भाई, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. हे भाई डेंजर कसला वाटतंय ब. ये हलू रे. खलास खलास व्ह्यू आहे. होय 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 होय. व्ह्यू पा, व्ह्यू कसला भारी आहे. एक नंबर. हे प्रसाद दे, प्रसाद दे. <laughs> हा
मला युट्यूबला टाकायचे आहे ते.
तो तिकडे सगळेजण पार्टी करतात. आपण इकडची जरा धबधबा बघूया. यो पाय सटकला डायरेक्ट कोसलो अंशी. पाय सटक नाही ना?
स्पॉट बघ कसला भारी आहे. निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, धीर धीर करती पाऊस धारा, धीर धीर करती पाऊस धारा, ये ना सजनी ये ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. ए सावकाशी आहे.
खलशी घे अशी. अरे खलशी घे अशी.
ए वाढला ए ए अरे सावकाश. ए, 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 सावकाश. काय बरं ढुलूला. अरे सावकाश बाबा. हे पाय सडक काय का शिव मी नाही ऐंशी ऐंशी नको नको जाऊ नको जाऊ नको जाऊ. अरे गप ऐंशी असा यार बाबा. आता पाहून बिवून तर रात झालेला आहे आमचा आणि टाइम पण जाम झालेला आहे. चला आता डायरेक्ट आपण रूमवर जाऊ आणि तिथं सगळी मजा विजा काढू आपण. चला डायरेक्ट ग्राउंडवर चला आता ग्राउंडवर. आपण जस्ट रूमवर आलेलो होतो आपले. तर जेवू खाऊ डायरेक्ट घरचे रस्ता पकडू. तर आता आपण फार्म हाऊसवरून घरी निघालेलो आहोत. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.